राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा कोसळला यावर आता nitingadkariंनी मोठं विधान केलंय. स्टेनलेस स्टीलचा वापर केला असता तर शिवरायांचा पुतळा कोसळला नसता असं मत nitingadkari यांनी व्यक्त केलंय. यावर sharadpawarांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. गडकरींनी जाणकारांचा सल्ला घेऊन मत व्यक्त केलं असावं अशी प्रतिक्रिया sharad Pawar यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी गडकरींच्या कामाचंही कौतुक केलंय. तर nitingadkariंचा सल्ला सरकार मनावर घेईल असा अशी अपेक्षा आहे असं आमदार प्रसाद लाड यांनी म्हटलंय.
उसमें स्टेनलेस स्टील का ही उपयोग करना चाहिए, क्योंकि मुझे मालूम है, मैं जब mumbai में पचपन फ्लाईओवर बना रहा था तो एक व्यक्ति ने मुझे मूर्ख बनाया था. उसने एक पाउडर कोटिंग करके हरे रंग का लोहा दे के बोला ये रस्ट नहीं लगेगा, और मैं विश्वास रखा, लगा, रस्टिंग हुआ. तो अभी ऐसा है कि जहां तीस किलोमीटर समुद्र के बाजू में है वहां स्टेनलेस स्टील यूज किए बिना पर्याय नहीं है. अगर वो शिवाजी का पुतला अगर स्टेनलेस स्टील यूज होता तो हंड्रेड परसेंट वो नहीं गिरता. आप mumbai में देखो, कितना भी अच्छा काम करो, समुद्र के बाजू में जो बिल्डिंग है वो जल्दी उसमें रस्टिंग लग जाता है.
पुणे कोल्हापूर किंवा कोल्हापूर ते जळगाव रस्ता हे न सांगितलेलं बरं, नाही तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी दिवसेंदिवस रस्ते सुधारत आहेत आणि त्या सुधारणेमध्ये गडकरींचं योगदान आहे हे आम्ही पार्लमेंटमध्ये सुद्धा सांगतो. इथं काही राजकारण आणण्याचं काही कारण नाही. आणि त्यामुळे त्यांनी मत व्यक्त केलं असेल तर जाणकाराचा सल्ला घेऊन त्यांनी मत व्यक्त केलं असेल असं मला वाटतं.
माननीय गडकरी साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर किंग ज्यांना म्हटलं जातं, त्यांचा सल्ला निश्चितपणे सरकार, अ, मनावरती घेईल. पुढच्या वेळेला हा पुतळा नवीन बनवताना निश्चितपणे त्यांना देखील यामध्ये सरकार विचारेल अशी मी आशा व्यक्त करतो.
Zee चोवीस तास.